Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अत्यंत दुर्दैवी घटना. सविस्तर माहिती की रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. इमारतीच्या मागचा भाग पूर्ण 4 माळ्यापासून पूर्ण जमीनदोस्त झाला आहे. दुर्दैवाने या घटनेमध्ये 20 ते 25 लोक या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. रात्रीच्या वेळी ही घटना घडल्यामुळे पोलीस प्रशासन, महानगरपालिका, अग्निशमन दलाने घटनास्थळी जाऊन मदत कार्यास सुरुवात केली आहे. सविस्तर माहिती अशी की चौथ्या माळ्यावर जे राहणारे कुटुंब होते त्यांच्या घरामध्ये एक लहान मुलाचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसासाठी त्यांच्या घरी वाढदिवस साजरा करण्यासाठी 10 ते 15 लोक आले होते. त्या क्षणी ही दुर्दैवी घटना घडली आणि जे घरामध्ये राहणारे आणि वाढदिवस साजरा करणारे जे लोक होते ते पूर्ण ढिगाऱ्याखाली अडकले आहेत, अशी माहिती NDRFच्या जवानांकडून मिळत आहे.
आपल्याकडे आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ते पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे 12 फ्लॅट्स होते. त्या 12 फ्लॅट्स पैकी आता वरच्या लेवलवरनं आपण NDRFच्या मदतीने रात्री जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत 11 लोक आपल्याला सापडले. 2 लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचवू शकलो नाही. बाकी जे 9 लोक आहेत त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे. आणि उर्वरित जो बचत कार्य आहे त्याची पण आपण आता NDRF सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, 2 NDRFची टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती?
ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं वाटतंय की 10 एक लोक असू शकतात. तर आम्ही तशा पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करत आहेत. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते NDRF करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग पाडण्याचा आता आदेश दिलेला आहे आपल्याला? किती बिल्डिंग धोकादायक वाटतात?
सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहे. त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण NDRF ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं म्हणजे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या 12 रूम ज्या किती लोक
होते तर 12 कुटुंब होते, त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते, कारण ते गावी गेलेले आहेत. करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहेत जे इथे राहत होते, तर पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे. आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होते.
सकाळपासून साधारण 10 ते 15 लोकांना बाहेर काढण्यात यश आले आहे. 2 ते 3 लोक या घटनेमध्ये वाचले असून त्यांच्या उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आले आहे. या घटनेत प्रशासकीयांकडून माहिती अशी की 8 ते 9 दगावल्याची माहिती मिळाली आहे आणि पालिकेच्या यंत्रणेच्या माहितीनुसार अजून 10 लोकांचा शोध कार्य नगरपालिकेच्या माध्यमातून आणि NDRFच्या माध्यमातून चालू आहे. ढिगाऱ्याखाली किती लोक अडकले आहे याचे शोध कार्य चालू आहे असे NDRFचे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. घटना परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.